नांदेड संचलित शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व अर्धापूर नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आज बा- राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री या महामानवांची जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे ब्रीद वाक्य घेऊन आज या अर्धापूर शहरातील बसस्टँड या परिसरामध्ये स्वच्छता अभियानास सुरुवात करत आहोत. यामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व अ, स्वयंसेवक, कार्यक्रमाधिकारी आणि उपस्थित सर्व पाहुणे, मी अर्धापूर नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष श्री छत्रपती कानोडे साहेब तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर रघुनाथ शेट्टे सर यांना विनंती करतो. तसेच उपस्थित या ठिकाणी सर्व सन्माननीय पत्रकार बांधव, अर्धापूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गुणवंत वीरकर, पत्रकार सकारामजी क्षीरसागर, पत्रकार आनंदराव सिंग- सिंगारे, पत्रकार शंकरराव ढगे, जाधव साहेब, अ, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सोमनाथ बिराजदार सर, भांगे सर, सर्वांना विनंती करतो की आपण अ, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून जयंती साजरी करावी आणि या स्वच्छता अभियानास सुरुवात करावी. अद- विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छता हे आपण अभियान आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं, एन एस एस विभागाच्या वतीनं या ठिकाणी राबवत आहोत. देशाचे
भारत माता की, महात्मा गांधींचा.
ढगे, डॉक्टर कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सोमनाथ वाघमारे, विशाल सर, जाधव साहेब. स्वच्छ देश, स्वच्छ देश.
आपला देश.
शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूरच्या वतीनं लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करणे आवश्यक आहे. मतदानाच्या टक्केवारी ही वाढली पाहिजे, त्यासाठी मतदान जनजागृती अभियान शासनाच्या वतीनं राबविलं जात आहे, तर महाविद्यालयाच्या वतीनेही मतदान जनजागृती अभियान जात आहे.
आज आपल्या अर्धापूर शहरामध्ये शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व नगरपंचायत अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमाने माय भारत या अभियानाअंतर्गत स्वच्छ भारत समृद्ध भारत, त्याचबरोबर स्वच्छता ही सेवा आहे हे ब्रीद घेऊन आज अर्धापूर या ठिकाणी बसटा बसस्थानक या परिसरामध्ये स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाची सुरुवात अर्धापूर येथील प्रथम नागरिक नगराध्यक्ष छत्रपती कानोडे सर यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. तसेच या कार्यक्रमासाठी अर्धापूर येथील विविध पत्रकार, यामध्ये आमचे मित्र गुणवंत विरकर, शंकरराव ढगे, सखाराम क्षीरसागर, डॉक्टर मुख्तारुद्दीन काझी, माझे सहकारी कार्यक्रमाधिकारी डॉक्टर बिरादार सर, त्याचबरोबर माझे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तसेच नगरपंचायतचे स्वच्छता विभागाचे अधिकारी वाघमारे साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. आणि आज संपूर्ण भारतभर महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही हे स्वच्छता अभियान आयोजित केलेलं आहे. तर विशेष करून बसस्थानक जे सार्वजनिक ठिकाण आहे या ठिकाणी अनेक प्रकारची घाण केली जाते, हे संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं काम आज आमचे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक करणार आहेत. अशा प्रकारची शपथ त्यांनी या ठिकाणी आज घेतलेली आहे. आणि निश्चितच आपला भारत हा स्वच्छ असला पाहिजे, सुंदर असला पाहिजे. जगामध्ये आपण पाहिलेलं आहे की आपण फिरायला कुठे जातो, जे देश स्वच्छ असतात, ज्यामध्ये जपान असेल तिथले लोक स्वतःहून आपली स्वच्छता करत असतात, तर कॅनडा असेल, अमेरिका असेल, या देशांचा जगामध्ये लौकिक काय आहे तर केवळ आणि केवळ त्या देशात असताना स्वच्छता. तशाच प्रकारची स्वच्छता आमच्याही देशामध्ये असली पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही आज हे स्वच्छता अभियान ठेवण्यात आलेलं आहे.
पहिल्या प्रथम सर्वांना नमस्कार. आज महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त मी पहिल्या प्रथम सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज जो भारतभर स्वच्छतेचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम राबवण्यासाठी नगरपंचायत आणि शंकरराव चव्हाण महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज या अर्धापूर शहरातील बसस्थानक येथील स्वच्छता करण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये एन एस एस चे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर रघुनाथ शेटे सर, प्राध्यापक काजी सर, प्राध्यापक बिराजदार सर आहेत. त्यानंतर आमचे स्वच्छता विभागाचे वाघमारे सर, पत्रकार सर्व बंधू यामध्ये गुणवंतजी विरकर, ढगे साहेब, सिंगारे साहेब, त्यानंतर सखारामजी क्षीरसागर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या याच्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो की अशा पद्धतीचे स्वच्छतेचे कार्यक्रम आज भारतभर राबवल्या जात आहेत. यामध्ये हे एकच दिवसाचा कार्यक्रम न राहता आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वच्छता आपल्या स्वच्छता आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे आणि आपला भारत देश स्वच्छ, सुंदर, निर्मळ, निसर्गरम्य अशा पद्धतीने झाला पाहिजे. हा संदेश आपण आपल्या स्वच्छतेच्या माध्यमातून सर्व जगासाठी दिला पाहिजे. आपला देश जगामध्ये सर्वात सुंदर झाला पाहिजे हा संदेश घेऊन आपण या ठिकाणी सर्वजण संकल्प करूयात आणि स्वच्छतेचा हा संदेश आपण जो शंकरराव चव्हाण महाविद्यालयाचे मी आभार मानेन, एन एस एसच्या माध्यमातून आपण जो हा कार्यक्रम हाती घेतलात त्याबद्दल खरंच खूप कौतुक आहे की बसस्टँड परिसर म्हणजे शहराचा आत्मा, गावचा आत्मा आणि त्या ठिकाणी आपण स्वच्छता निवड केली त्याबद्दल मी सर्व कार्यक्रम अधिकारी, शंकरराव चव्हाण महाविद्यालयाचे एन एस एस विभागाचे सर्व प्रमुख प्राचार्य पठाण सर या सर्वांचे धन्यवाद देतो. तसेच आमच्या नगरपंचायतच्या टीमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो की या ठिकाणी आपण सर्वजण स्वच्छतेच्या याच्यासाठी आलेला आहात. सर्वांना पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आपण स्वच्छतेचा कार्यक्रम हे एका दिवसाचा न राबवता आयुष्यभरासाठी राबवूयात हे संकल्प करू आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.